इंडिया एजुकेशन सोसायटी सोमैया वरिष्ठ व के रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय कोपरगाव तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय दोन हजार प्रवेश देणे सुरू आहे बी कॉम बी बी ए व बीएससी इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स अँड मशीन लर्निंग ए आय अँड एम एल बी इन डेटा सायन्स व एम एस सी इन केमिस्ट्री हे नवीन अभ्यासक्रम सुरू अत्याधुनिक सुविधा उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्च शिक्षित व पी एच डी पदवी प्राप्त प्राध्यापक उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत महत्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा शंभर टक्के विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा फ्री वायफाय सुविधा अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा के जे सोमय्या वरिष्ठ व के जे रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय कोपरगाव हो कोपरगाव शहरात विविध विकास कामांसाठी आमदार आशुतोष काळे यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर झाला ऑर्डर सुद्धा निघाल्या परंतु अद्यापही बरेचसे प्रलंबित कामे असल्याकारणाने कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या वतीने गुरुवारी दिनांक तीन जुलै रोजी कोपरगाव नगरपालिकेत मुख्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी यांनी सांगितले की काही राजकीय हस्तक्षेप कोणीतरी व्यक्ती या ठेकेदारांना काम करू देत नसेल कारण येत्या काही दिवसात नगरपालिका निवडणूक जवळ आल्या आहेत हे कामे न झाल्याने आमदार काळे यांच्यावर रोष निर्माण होईल या कारणामुळे कामे होत नसल्याचा आरोप यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे या निवेदनात असे म्हटले आहे की आशितोष दादा काळे यांच्या प्रयत्नातून राज्य शासनाकडून कोपरगाव नगरपरिषदेस विविध विकास कामांसाठी भरघोस निधी प्राप्त करून देण्यात आला आहे त्याबाबत तातडीने ता ता कार्यवाही होऊन विकास कामे सुरू करावी तसेच पावसाळ्याची परिस्थिती बघता जीर्ण झालेली इमारती जीर्ण झालेली झाडे रस्त्यावर आडवे येणारे विजेचे पोल व तारा शहरातील मोठ्या गटारी व नाले सफाई जनावरे कुत्रे तसेच शहरातील स्वच्छता व विविध प्रश्नांबाबत मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त झाल्यात त्याचे निराकरण तातडीने करण्यात यावे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते नगरसेवक आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते जे महाराष्ट्र शासनाने आत्ता जो जी आर काढलाय घरपट्टीच्या शास्ती माफीचा त्याची अंमलबजावणी या कोपरगाव शहराच्या नागरिकांसाठी व्हायला पाहिजे ती झालेली नाही आहे येणाऱ्या काळामध्ये ती लवकर जर झाली तर नगरपालिकेला पण पैसे उपलब्ध होतील ज्यानी या कोपरगाव शहराचे विकास कामं होतील म्हणून शासनाने त्या दृष्टीने या कोपरनगर नगरपालिकेने लवकरात लवकर तो शासन निर्णय अंमला आणला पाहिजे अशा अनेक गोष्टी आज आम्ही निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहे येणाऱ्या काळामध्ये या, या ठेकेदारांच्या बाबतीतला जो प्रश्न आहे की अनेक ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिल्या गेल्या आहेत पण कामं अजून प्रलंबित आहेत का करत नाही आहे याचा शोध आम्ही घेणारच आहोत आणि शोध घेतल्यानंतर जर कामं झाले नाही तर मग त्यांचा नक्की बंदोबस्त पण आम्हीच करणार आहोत हेही आम्ही प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे मी परत एकदा या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती वजा इशारा देतो की आपण लवकरात लवकर जे काम प्रलंबित आहेत ते करावे आणि या कोपरगावच्या नागरिकांना सगळ्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा एवढंच मी बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी कोपरगाव शहरामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो काही भरघोस निधी मिळून मिळवून दिला आणि त्यातील अंशी कोपरवा शहरातील कामं झालेले आहे पण ज्या कामं आता प्रलंबित आहे त्याच्या बऱ्याचशा वर्क ऑर्डर नगरपालिकेने संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिले आहे वेळोवेळी नगरपालिकेने त्यांना सांगूनसुद्धा ते कामं करत नाही अशा कॉन्ट्रॅक्टर लोकांना नगरपालिकेने ब्लॅकलिस्टेड करावं आणि नगरपालिकेने ब्लॅकलिस्ट केल्यानंतर आम्ही आठ दिवसाची नगरपालिकेला मुदत दिलेली की आठ दिवसाच्या त्यांना ब्लॅकलिस्टेड करा हो। अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीत जाऊन त्यांना जनतेसमोर आणू काही हा तो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि हा या रस्त्याचं काम करत तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल नगरपालिका असेल त्यांनी नोंद घ्यावी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी कामं का रखडली जाते काय वाटतं याला राजकीय काहीतरी वासा असेल कोणीतरी माणूस असेल कोणतरी व्यक्ती असेल त्यांना सांगत असेल काही कामं होऊ नका लेट करा कारण नगरपालिका आलेली हे लोकांचे सगळेच काम झाल्यानंतर लोक आमदार साहेबांवर आरोप नाही करणार आमदार साहेबांना आरोप व्हावे म्हणून काही लोक त्यांना षडयंत्र हे मोठं हे लोक जनतेसपर काम आण आम्हाला आणायचे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मान्य आमदार दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलो होतो आपण बघितलं असेल की मान्य आमदार दादा आश्वंत मागच्या टर्ममध्ये सुद्धा शहरासाठी भरपूर असा निधी या ठिकाणी उपलब्ध केला त्यामुळे भरपूर अशी विकास कामं या ठिकाणी झाली आपण पाचवं नंबरचं तळं बघितलं असेल कोपरावतले प्रमुख रस्ते बघितले असेल हे मागच्या डममध्ये झालेले काम आहे त्याच पद्धतीने मान्य आमदार अश्वत जाधव काळे यांनी त्रेपन्न कोटी रुपयाचा असा एवढा मोठा भरघोस निधी या कोपराव शहरासाठी आत्ता या ठिकाणी आणलेला आहे आपण नवीन जे हद्दवाढ झालेली आहे त्या भागासाठी दहा कोटीचा निधी या ठिकाणी आणलेला आहे असा भरपूर निधी आणलेला आणून सुद्धा पण जे कामं आहे अजून त्या पद्धतीने या ठिकाणी प्रशासनाने चालू केलेलं नाही आणि त्याबद्दलच आम्ही आज खरं निवेदन देण्यासाठी प्रशासनाला आलो होतो आपण बघितले असेल पावसाळ्याचे थी दिवस या ठिकाणी चालू झालेले आहे सफाई अजून कुठं चालू झालेली दिसत नाही आहे आणि गटरी सफाई नाले सफाई अजून चालू झालेली नाही लाईटाचे पोल असतील जे वाकडे झालेले ते ह्या ठिकाणी रस्त्यावरून काढून टाकले पाहिजे जे झाडे जे पडण्यासारखे ते काढायला पाहिजे आज आपण बघितले असेल काय काय ठिकाणी आपले नगरपालिकेचे हैमास लागलेले पण त्याच्यावरून झाडांनी पालांनी त्याचा विळखा त्या ठिकाणी तयार केलेला आहे त्याचा प्रकाश सुद्धा खाली पडत नाही त्या छोट्या छोट्या साध्या साध्या कंप्लीटी आम्ही या नगरपालिकेला सांगत आलेलो आहे आणि त्याचं काम लवकरात लोकर लवकर या ठिकाणी चालू करावे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे सर्वात माहिती म्हणजे का जे प्रशासनाने आत्तापर्यंत ज्या ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिलेला होता त्या लोकांनी आतापर्यंत कामं चालू केलेली नाही त्याच्यामुळं जो रोष आहे तो नागरिकांचा या ठिकाणी वाढत आहे त्या कामं प्रशासनाने लवकरात लवकर चालू करावे जर प्रशासनाने हे कामं आत्ता या आठ दिवसात त्यांनी काही कारवाई केली नाही तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे नगरपालिकेवर आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी उभारू सर्व नागरिकांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन उभारू या ठिकाणी असा आम्ही शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे देतो तेच कारण आम्ही शोधण्यासाठी या ठिकाणी आलेलो का याच्या पाठीमागं कोण आहे नेमकी का जर जेव्हा ठेकेदार या ठिकाणी वर्क ऑर्डर ताब्यात येईल तो काम का करत नाही तर एक तर त्यांनी काम ती वर्क ऑर्डर नगरपालिकेला रिटर्न करून टाकावी जर त्याची कॅपॅसिटी नसेल तर पण लोकांना याच्यामुळे अडचण तयार होत आहे त्या त्यांनी अडचण तयार करू नये हे आमच्या या ठिकाणी आम म्हणणं आहे आपले पक्षाचे आमदार हे सत्ताधारी आहे आणि आपल्याला अशा प्रकारे निवेदन द्यावं आहे आंदोलन काय करत नक्कीच ज्या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी आज जर सुस्तवलेलं दिसत असेल आम्हाला तर त्याला जागा करण्याचं काम सुद्धा आमचंच आहे त्या निमित्ताने आज आम्ही नागरिकांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी घेऊनच आम्ही या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे